Pulgaon शहरातील बाबासाहेब आंबेडकर येथील भाजी मंडीमध्ये येऊन काही गुंड प्रवृत्तीचे लोक व्यवसायाच्या वेळेवर गुंडागर्दी करतात. आम्हाला हप्ता द्या, नाहीतर आम्ही मार्केटमध्ये धिंगाणा घालू आणि दुकानातून ते काही पण उचलून घेऊन जातात. कास्तकार भाजी घेऊन येतात त्यांना सुद्धा हे गावगुंड त्रास देतात. असाच एक प्रकार तेरा जुलै रोजी शनिवारी सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान सुनील गावंडे यांच्या दुकानात घडला. या गावगुंडांनी दुकानात येऊन आम्हाला हप्ता दे नाहीतर तुला संपवून टाकेल आणि घाण घाण शिवीगाळ केली. हप्ता देण्यास मनाई केली असता तेव्हा त्या गाव गुंडांनी त्यांच्या पैशाचा गल्ला हिसकण्याचा प्रयत्न केला व त्यांच्या दुकानातील टोपले घेऊन त्यांच्यावर हमला करण्याचा प्रयत्न केला.
हो.
पुलगाव भाजी मंडीतील सर्व व्यापारी या गावगुंडांनी खूप त्रस्त झालेले आहेत. हे गावगुंड सकाळी मंडी सुरू झाली की येऊन स्वतःच्या हाताने भाजीपाला घेऊन पिशव्या भरतात. बिचारे शेतकरी गावखेड्यातून येऊन मंडीमध्ये भाजीपाला विकतात आणि हे गावगुंड शेतकरी व व्यापारी यांना त्रास देतात. हे झालेले कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहे. तरी व्यापाऱ्यांची व शेतकरी लोकांची इच्छा आहे की या गावगुंडांचा ताबडतोब बंदोबस्त करावा, नाहीतर या गावगुंडाचा त्रास वाढेल. यांची हिंमत दिवसेंदिवस वाढत आहे. यांचा काही बंदोबस्त करावा लागणार आहे, नाहीतर देवडी गावामध्ये जे घडले होते तसे पुलगावमध्ये पण घडायला वेळ लागणार नाही. पुलगाव येथील ठाणेदार यांनी आणि त्यांच्या टीमने या गावगुंडांवर कार्यवाही करावी अशी मागणी येथील शेतकरी करीत आहेत. येथील व्यापाऱ्यांनी पोलीस स्टेशन पुलगाव येथे तक्रार दिलेली आहे आणि पत्रकार बंधूंना पण त्यांनी विनंती केली आहे की या गाव गुंडांचा बंदोबस्त करण्यास मदत करावी. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.